कन्हान परिसरातील नदीपात्रात नागपूरवरून आलेल्या दोन भावांपैकी एका भावाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने कन्हान पोलिसांनी फिर्यादी यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला मर्ग दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 17 मे 2022ला सकाळी 7 वाजताच्या दरम्यान नागपूरवरून दोघे भाऊ कन्हान नदीपात्रात धार्मिक ग्रंथ व पुस्तके विसर्जन करण्यासाठी आले होते. धार्मिक ग्रंथ व पुस्तके नदीपात्रात विसर्जन केल्यावर नदीत आंघोळ करण्यास पाण्यात उतरले असता एका भावाचा पाय घसरून संतुलन बिघडून नदीपात्रात खोल पाण्यात जाऊन अमीर रजा मोहम्मद बशीर शेख वय 27 वर्ष, राहणार ताजनगर, टेकानाका, नागपूर यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून दुसरा भाऊ अक्रम रजा वल्द मो बशीर शेख हा किनाऱ्याला लागल्याने वाचला. सदर घटनेची माहिती कन्हान पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून बुडालेल्या युवकाचा कोळी बांधवांद्वारे नदीपात्रात शोध घेतला असता आमिरचा मृतदेह मिळाल्याने कन्हान पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल मोहन शेळके, वीरेंद्र चौधरी यांनी कामठी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात नेऊन शवविच्छेदन करून त्यांच्या नातेवाईकांना मृतदेह सोपविण्यात आले. कन्हान पोलिसांनी फिर्यादी अक्रम रजा वल्द मो बशीर शेख यांच्या तोंडी रिपोर्टवरून कन्हान पोलीस स्टेशनला मर्गचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.